नमस्कार मंडळी, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे the one pose yoga. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण ब्रीदिंग एक्सरसाइजेस आणि स्ट्रेस, ताणतणाव कशा प्रकारे कमी करावा आणि कशा प्रकारे आपण कमी करू शकतो आणि त्या ताणतणावापासून आपली जी मुक्ती आहे कशा प्रकारे करू शकतो फक्त प्राणायामद्वारे, तर ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं. तर अजून तो व्हिडिओ तुम्ही जर पाहिलेला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे आणि तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, कारण त्याचा फायदा तुमच्यासाठी खूप जास्त आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत एक आसन, ज्या आसनामुळे तुमची पाठदुखी, कंबरदुखी तसेच तुमच्या चयापचयाची जी क्रिया आहे, डायजेशन जे आहे, जर तुमचं स्लो झालेलं असेल, ॲसिडिटीचा प्रॉब्लेम असेल, त्यानंतर गॅसेसचा प्रॉब्लेम जर असेल तोही आज कमी होणार आहे, नाहीसा होणार आहे. त्यानंतर तुमच्या पायांसाठी गुडघेदुखी, तुमचे त्यानंतर नसांसाठी जर तुमचा सायटिकेचा जर प्रॉब्लेम असेल तर तुमच्या या ठिकाणाहून जो पेन चालू होतो तो इथपर्यंत राहतो, तो सुद्धा आज कमी होणार आहे. आणि जर तुमचे पूर्ण दोन्ही पाय कमरेपासून जर दुखत असतील तर ते सुद्धा या ठिकाणी आज आपण बघणार आहोत की कशा पद्धतीने ते आसन तुम्ही करू शकता. आणि खूप सिंपल आसन आहे, ते आसन कोणीही करू शकतं. असं काही नाही की मी ॲडव्हान्स आहे किंवा एखादा बिगिनर आहे तो करू शकणार नाही, असं काहीच नाहीये. तर आज आपण जो आसन बघणार आहोत, योगासन बघणार आहोत, ते खूप सोपं आहे आणि तुमच्या फायद्याचं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हो, जर काही प्रश्न असतील तर कमेंट करून मधामधामध्ये तुम्ही प्रश्न विचारू शकता. आम्ही त्या प्रश्नांची उत्तरे, तुमच्या डाऊट्स जे आहेत तुमचे क्लिअर करण्यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू. आणि हो, जर या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि हो, चॅनलला सबस्क्राईब. दोनदा झालं का तरी पण ओके, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणत राहू. तर चला, महत्त्वाचं म्हणजे हे आसन करण्यापूर्वी तुम्हाला कशा पद्धतीने जो स्टान्स आहे, स्टान्स जो आहे कशा प्रकारे घ्यायचा आहे, तर ते म्हणजे दोन्ही पायांमध्ये आपल्या खांद्यांइतकं डिस्टन्स घ्यायचं आहे. आणि खांद्यांइतकं डिस्टन्स घेतल्यानंतर हात आपले जे शोल्डर आहे थोडे पाठीमागं करायचे, आपली कोर जी आहे, पोटाचे जे मसल आहे थोडे टाईट करून घ्यायचे. त्यानंतर ग्लूट मसल जे असतात आपले हिप्स जे आहे अशा प्रकारे थोडे टाईट करून घ्यायचे आणि आपल्या डोळ्याच्या रेषेमध्ये समोर बघायचे. ठीक आहे, अशा पद्धतीने झाल्यानंतर तुम्हाला हळूहळू आपले हात श्वास घेत समोर वरती आणायचेत. श्वास घेत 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 वरती. ठीक आहे, आता स्ट्रेच करायचे हात आणि ज्यावेळेस तुम्ही श्वास सोडाल त्यावेळेस तुम्हाला हिप्स पाठीमागे घ्यायचे आणि चेस्टला समोर फेकायचे. फेकायचे म्हणजे असं फेकायचं नाही, हळूहळू घ्यायचं.
स्ट्रेच आणि एक्झेल, श्वास सोडत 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 खाली. आता बघू शकता इथपर्यंत आलोय आपण, पण तुम्ही बघू शकता कशा प्रकारे या ठिकाणी बॅक जे आहे आपली स्ट्रेच होते, त्यानंतर आपले हिप्स जे आहेत, त्यानंतर आपले हॅमस्ट्रिंग जे आहेत, त्यानंतर गुडघ्यांवरती किती प्रकार किती प्रमाणात ताण येतोय ते बघायचंय. आणि हो, डायरेक्ट करू नका. ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की खूप जास्त पेन होतोय तर त्यावेळेस तुम्हाला हळूच काय करायचे, गुडघे असे वाकवायचे, पूर्ण नाही, थोडे वाकवायचे, जेणेकरून जो स्ट्रेच येतोय जास्त प्रमाणाचा तो कमी होऊन जाईल. ठीक आहे, श्वास घ्यायचा आहे पुन्हा एकदा बघा, हात स्ट्रेच करायचे वरच्या दिशेला, श्वास सोडते वेळी हिप्सला पाठीमागं, हात समोर समोर बघा, खाली खाली खाली. आता स्ट्रेच येतोय जास्त, गुडघे वाकवा, खाली जा खाली जा, जा जा जा, हात खाली टेकवण्याचा प्रयत्न करा. आता जर तुम्हाला वाटत असेल तुम्ही पाय सरळ करू शकता तर हळूच पाय सरळ करायचे आणि जास्त अजून जास्त जर तुम्ही खाली जाऊ शकत असाल तर अजून जास्त खाली जायचे. आणि बघू शकता की पूर्ण हॅमस्ट्रिंग पासून काफ मसल जे आहे पूर्ण स्ट्रेच होत आहेत. आणि ज्यावेळेस तुम्ही परत याल गुडघे वाकवायचे, हळूच परत येत आहे. ठीक आहे, आता खरं म्हणजे हे आसन खूप सोपं दिसायला सोपं आहे, पण ज्यावेळेस तुम्ही ॲक्च्युअलमध्ये याची प्रॅक्टिस करता, याचा अभ्यास सुरू करता, त्यावेळेस तुम्हाला कळतं की हा तर खूप इंटेन्स स्ट्रेच आपल्याला देत आहे. तर त्यामुळे जेव्हा तुम्ही हे आसन करता त्यामुळे फास्ट करायचं नाहीये, अशा पद्धतीने जायचं नाहीये, तर आपल्याला जाणून घ्यायचंय कशा प्रकारे आणि कुठे कुठे आपल्याला स्ट्रेच होतोय आणि त्याचा फायदा काय आहे. ज्यावेळेस तुम्हाला एखाद्या गोष्टीचा फायदा कळतो त्याच वेळेस, समजा एखादी वस्तू आणली घरात आणि ती तशीच पडली, तुम्ही विचार करता याचा फायदा काय, जर तुम्हाला फायदा जर त्याचा कळला नाही तर तुम्ही ती वस्तू फेकून देता, खरं आहे की नाही? तशाच पद्धतीने हे आसन जे आहे, कोणतंही आसन आहे, त्याच्या अगोदर तुम्हाला फायदा कशा प्रकारे होऊ शकतो ते आधी बघा आणि त्यानंतर मग ते प्रॅक्टिस करा. कारण ज्यावेळेस आपल्याला एखाद्याचा फायदा कळतो त्याला आपण जवळ करतो, <laughs> सॉरी. तर अशा पद्धतीनेच आपल्याला आसनाचा आहे की आपल्याला जो आहे आसनाचा अगोदर फायदा करून घ्यायचा, कळून घ्यायचा आहे, समजून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला जे आहे आसन करायचं आहे आणि हळूहळू आसन करायचं आहे. आपल्याला एक आसनाला एक मिनिट दोन मिनिट लागले तरी चालेल, पण एकदम आरामात करायचं आहे. कसल्याही प्रकारचा त्रास, कसल्याही प्रकारची इंजुरी, जखम होता कामा नये, कोणतंही पाय हाड मोडलं नाही पाहिजे, अशा हिशोबाने जे आहे आपल्याला कोणतंही आसन करताना करायचं. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे श्वास थांबवायचा नाही, तुम्हाला श्वास कंटिन्यू ठेवायचा आहे, श्वास अजिबात थांबवायचा नाही. ठीक आहे, तर पुन्हा एकदा दाखवतो. श्वास घेत हात वरती आणायचे, श्वास सोडत खाली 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 खाली. आणि हात जर टेकत असतील तर हात टेकवायचे, नसेल टेकत तर आपल्या स्वतःच्या पायावरती ठेवायचे आणि खाली जायचे. आपल्या पायांच्या बोटांकडे बघायचे.
वरती यायचंय, रिलॅक्स करायचं. आता या आसनामध्ये जे आहे तुम्ही तुमच्या हिशोबाने थांबवू शकता, दहा सेकंद, पंधरा सेकंद, आणि आरामात हे आसन करायचं आहे. मी बार बार प्रत्येक वेळी आरामात आरामात का म्हणतोय, कारण या आसनामध्ये बॅक पेन जो आहे खूप जास्त प्रमाणात होऊ शकतो. एखाद्या वेळेस परत येताना जर तुम्ही झटक्यासरशी परत आलात तर तुम्हाला इंजुरी होऊ शकते आणि ती आयुष्यभरासाठी इंजुरी राहू शकते. त्यामुळे लक्षात ठेवा, कोणतंही आसन करताना हे जे आहे आरामात करायचं आहे. ठीक आहे, ओके. आता हे आसनाचे आपण फायदे जाणून घेतलेले आहेतच सुरुवातीलाच. पोटासाठी, पाठीसाठी, पायांसाठी, गुडघ्यांसाठी. त्यानंतर महत्त्वाचा फायदा आपल्या त्वचेसाठी आहे, चेहऱ्यासाठी आहे. आता चेहऱ्यासाठी फायदा कसा आहे, ज्यावेळेस आपण या आसनामध्ये खाली असतो त्यावेळेस पूर्ण ब्लड सर्क्युलेशन आपल्या चेहऱ्याकडे, आपल्या डोक्याकडे येत असतं. ठीक आहे, तर त्यामुळे त्याचा फायदा आपल्या चेहऱ्यासाठी होतो. दुसरी गोष्ट, आपल्या मेंदूसाठी, आपल्या डोक्यासाठी जे आहे, आपल्या केसांसाठी याचा फायदा होतो. त्यामुळं हे जे हे जे फायदे आहेत ते डोक्यात घालून ठेवा, कारण आपल्या सगळ्या शरीराला, लगभग पूर्ण शरीराला याचा फायदा होत आहे. Padahastasana या आसनाचं नाव आहे आणि ह्या आसनाचे जे आहे वेगवेगळे फायदे आपण आता पाहिले. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे की जर तुम्हाला पाठीचा त्रास असेल, खूप जास्त पाठ दुखत असेल, कंबर दुखत असेल, तर ते आसन करावं की नाही करावं. जर खूप जास्त त्रास होत असेल, जर तुम्हाला वाटत असेल आपण इथपर्यंत आहोत तरी त्रास होतोय, इथपर्यंत आहोत तरी त्रास होतोय, तर तुम्हाला नाही करायला. त्यानंतर प्रेग्नन्सीमध्ये हे आसन करायचं नाही. जर करत असाल तर अर्धवट आसन करायचंय. त्यानंतर गुडघ्यांमध्ये थोडंसं बाक घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने थांबायचं, परत यायचं. ठीक आहे. जर तुम्हाला गुडघ्यांचा त्रास असेल तर हमेशा या आसनमध्ये प्रत्येक वेळी गुडघे थोडे वाकलेले असावेत आणि खाली जायचे. त्यानंतर ह्या आसनामध्ये होणाऱ्या चुका, सगळ्यात महत्त्वाची चूक म्हणजे ज्यावेळेस आपण हात वरती घेतो, झटक्यासरशी हात वर घेणार नाही, तर आपल्याला श्वासाच्या गतीसोबत आपल्याला हाताची हालचाल जी आहे करायची आहे. श्वास घ्यायचा आहे, हळूहळू वरती यायचं आहे. त्यानंतर ज्यावेळेस आपण खाली जाऊ त्यावेळेस इथून नाही वाकायचं, असं नाही वाकायचं. बऱ्याच जण मी बघतो, एक माझ्या क्लासमध्ये पण बघतो मी, ज्यावेळेस मी क्लास घेत असतो तर त्यावेळेस बऱ्याचदा असं होतं की बरेच लोक असे असतात. हे आसन नाहीये, ही चूक आहे आणि यामुळे तुम्हाला इंजुरी, त्रास होऊ शकतो. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही खाली जाता, हे आसन करता, त्यावेळेस हात वर, हिप्सला पाठीमागं लोटायचंय, चेस्टला समोर आणि हळूहळू हळू खाली जायचंय. तर अशा पद्धतीने खाली जायचं. दुसरी गोष्ट, आता यामध्ये चुका ह्या खूप जास्त होत आहेत, पण मला आता क्लासमध्ये समजेल की कोण कशा प्रकारे चुका करेल, पण मी तरी अंदाजे आतापर्यंतच्या एक्सपिरियन्सनुसार सांगू शकतो की ज्यावेळेस आपण खाली जातो त्यावेळेस बरेच जण अशा पद्धतीने पायामध्ये बाक तयार करतात, एक धनुष्य बाणासारखा. तर त्या धनुष्यासारखा बाक जर करत असाल तर तुम्हाला गुडघेदुखी ही होऊ शकते आणि जर सुरुवातीपासून अजूनही गुडघेदुखी असेल, ते आसन करताना असेल तर ती वाढू शकते. त्यामुळे बाक न करता थोडेसे फोल्ड केले तरी चालेल, पण बाक नको. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण फायदे, नुकसान, त्यानंतर जर तुम्हाला काही त्रास असेल तर त्यामध्ये कसे करू शकता तर हे सुद्धा बघितलं आहे आणि त्याची क्रिया, आसनाची क्रिया कशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने पूर्ण आसन आपण आज बघितलं, पादहस्तासन. तर मित्रांनो, याच्यामध्ये जर तुम्हाला काही डाऊट असेल, काही प्रश्न असतील तर तुम्ही बिनधास्तपणे कमेंट करून विचारू शकता आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.